डिकसळ गावातून भिवपुरी रोड रेल्वे स्थानकात जाण्यासाठी असलेला रस्ता चिखलात हरवला होता. या अगोदर उमरोली ग्रामपंचायत, रायगड हॉस्पिटल यांनी या रस्त्याची दुरुस्ती केली होती. पुन्हा पाऊस झाल्यानंतर पावसामुळे पुन्हा या रस्त्यावर खड्डे पडले होते. पुन्हा खड्डे भरणार कोण याकडे ग्रामपंचायतला पुन्हा विनंती केली होती, पण ग्रामपंचायतीने दुर्लक्ष केल्यानंतर स्थानिक ग्रामपंचायत सदस्या भारती विजय पाटील यांनी पुढाकार घेऊन कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्यामार्फत आज भिवपुरी रोड स्टेशनकडे जाणाऱ्या रस्त्याचे खड्डे भरण्यात आले. खडी टाकून रस्ता सुस्थितीत करण्याचे काम केले आहे. आज खड्डे भरण्यास सुरुवात केली आहे. त्याबद्दल रेल्वे प्रवासी संघटनेचे अध्यक्ष रायगड भूषण किशोर गायकवाड, सदस्य रवींद्र राऊत, जय विजय पाटील, रिक्षा स्टँडचे परेश लोंगले, अमर गायकर, प्रवीण म्हसे, संदीप गायकर, महेश ऐनकर, लहू घारे, पंकज म्हसे, जगदीश लोंगले, अनिल विरले, बाळाराम साळवी यांनी आभार मानले आहेत.
प्रथमतः आम्ही रिक्षा चालक मालक संघटनेकडून आमदार साहेबांचा धन्यवाद करतो आणि आपले प्रवासी संघटनेचे किशोर गायकवाड यांचे पण धन्यवाद करतो, कारण ते खूप प्रयत्न करतात या रस्त्यासाठी. आणि मागच्या वेळेला पण ग्रामपंचायत तो इथे खडी पडलेली, खूप खड्डे होते, आमच्या रिक्षाची पण गैरसोय होत होती. आणि आपली बाजूलाच रायगड हॉस्पिटल आहे, तिथे पण खूप सारे पेशंट येतात, त्यांचे पण गैरसोय होत होती. आमदारांचा पण आत्ता धन्यवाद करतो. याच्या पुढे पण रस्ता त्यांच्यामार्फत होणार आहे. तर आम्ही रिक्षा चालक मालक संघटनेकडून यांचे दोघांचे पण धन्यवाद करतो.
Karjat Live Mahesh Bhagat, Neral.